नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Swami Seva Charanvindarpanmastu या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आता वटपौर्णिमा जवळच येते. तर वटपौर्णिमेच्या दिवशी आपण कोणत्या रंगाची साडी घालावी किंवा कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तसेच वडाची पूजा कशी करावी, जर आपल्या घराच्या आजूबाजूला वडाचे झाड नसेल तर आपण वडाची पूजा कशी करायची आहे, आपण घरात वटपौर्णिमा कशी साजरी करायची आहे, तर याबद्दलची संपूर्ण माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तसेच वटपौर्णिमेचा शुभमुहूर्त काय आहे आणि गरोदर स्त्रियांनी वटपौर्णिमा साजरी करावी का याबद्दलचीही संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला मी व्हिडिओला सुरुवात करते. सर्वप्रथम आपण बघूया वटपौर्णिमा म्हणजे काय. वटपौर्णिमा हा सण विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी करतात. या दिवशी वडाच्या झाडाभोवती फेरे मारून पूजा केली जाते. सावित्री सत्यवानाची कथा हाच या सणाचा मूळ आधार आहे. सावित्री सत्यवानाची वटपौर्णिमेची कथा याबद्दलचाही मी व्हिडिओ बनवला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन देतो, तोही नक्की बघा. तर आता आपण बघूया वटपौर्णिमा 2025मध्ये कोणत्या दिवशी आहे. वटपौर्णिमा 2025मध्ये 10 जून म्हणजेच मंगळवार रोजी आहे. पौर्णिमा तिथी सुरू होणार आहे ती 9 जून 2025ला रात्री 9 वाजून 10 मिनिटांनी आणि पौर्णिमा तिथी समाप्त होणार आहे 10 जून 2025 रोजी रात्री 11 वाजून 35 मिनिटांनी. म्हणजेच तुम्ही वटपौर्णिमा 10 जून दिवशी पूर्ण दिवसभर वटपौर्णिमा साजरी करू शकता. तरी पण आपण पूजेचा शुभ मुहूर्त कोणता आहे ते मी तुम्हाला सांगते. तर 10 जून 2025 म्हणजेच मंगळवार दिवशी सकाळी 6 वाजून 15 मिनिटांनी पूजेचा शुभमुहूर्त सुरू होईल आणि आपण 11 वाजून 45 मिनिटांपर्यंत हा अत्यंत शुभ मुहूर्त आहे की ज्यावेळी तुम्ही वटपौर्णिमा किंवा वडाची पूजा करू शकता. आता आपण बघूया की वडाच्या झाडाभोवती फेरे का मारतात. सावित्रीने आपल्या पतीसाठी यमराजाकडे प्राण मागताना वडाच्या झाडाखालीच कठोर व्रत केले होतं. वड हे दीर्घायुष्याचं प्रतीक मानलं जातं, त्यामुळेच वडाच्या झाडाला पूजलं जातं आणि वडाच्या झाडाभोवती फेरे मारले जातात. तर वडाच्या झाडाभोवती पूजा केल्यानंतर 11 फेरे मारायचे आहेत आणि फेरे मारताना आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी कामना करायची आहे, म्हणजेच प्रार्थना करायची आहे. तर आता आपण बघूया की वटपौर्णिमेच्या दिवशी कोणत्या रंगाची साडी घालायची आहे. तर यावर्षी वटपौर्णिमाच्या दिवशी 3 रंगांच्या साड्यांना, 3 रंगांच्या कलरला जास्त महत्त्व आहे. तर वटपौर्णिमेला विवाहित स्त्रिया शक्यतो लाल, हिरव्या किंवा पिवळ्या रंगाची साडी नेसतात.
लाल म्हणजे सौभाग्याचं प्रतीक आहे, हिरवा कलर म्हणजे समृद्धीचं प्रतीक आहे आणि पिवळा कलर म्हणजे मंगलता व शुभेच्छा. तर यापैकी लाल, हिरवा, पिवळा यापैकी यावर्षी वटपौर्णिमेला तुम्ही कोणत्याही रंगाची साडी घालू शकता. या व्यतिरिक्त तुम्ही शक्यतो काळ्या रंगाची साडी घालणं शक्यतो टाळायचं आहे. आता आपण बघूया की साडीवर जुळजुळीत सोन्याचा बॉर्डर असल्यास अजून शुभ मानले जाईल. आता आपण बघूया की अगदी सोप्या पद्धतीने वडाची पूजा कशी करायची आहे. त्या अगोदर आपण बघूया की वडाची पूजा करताना साहित्य काय लागणार आहे. तर दोरा जो सौभाग्यसूत्र म्हणून मानला जाणार आहे, हळदी कुंकू तर मेन लागतच असते पूजेसाठी, अबीर गुलाल, अक्षता, तांदूळ, फळं, नारळ, 9 सुपाऱ्या, साडीचा तुकडा, चुडा, बांगड्या, पूजेचा दिवा, उदबत्ती, सत्यवान सावित्रीची मूर्ती किंवा चित्र आणि आंबा. तर या सर्व गोष्टी तुम्ही साहित्य लागणार आहे वटपौर्णिमेच्या पूजेसाठी. पूजेची पद्धत आपण बघूया की वडाच्या झाडाजवळ संकल्प घ्यायचा आहे, हळदी कुंकू लावायचं आहे वडाच्या झाडाला, पाणी वाहायचं आहे, अक्षता अर्पण करायच्या आहेत, झाडाभोवती 7 निव्वा 9 किंवा 11 फेरे मारायचे आहेत, पण आपल्याकडे आपण 11 फेरेच मारायचे आहेत वडाच्या झाडाला. त्यानंतर दोरा झाडाला गुंडाळायचा आहे. फेरे मारताना सत्यवान सावित्रीची कथा ऐकायची आहे किंवा वाचायची आहे, दिवा लावायचा आहे, प्रसाद अर्पण करायचा आहे, नवस असेल तर तो लक्षात ठेवायचा आहे. शेवटी वडाच्या झाडाला नमस्कार करायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करू शकता. त्यानंतर घरी येऊन आपल्या नवऱ्याच्या पाया पडायचे आहे, म्हणजेच नमस्कार करायचा आहे आणि त्यांना प्रसाद द्यायचा आहे. या दिवशी VadachiPuja तर तुम्ही कराल, पण बऱ्याच स्त्रिया आपल्या नवऱ्याचा आशीर्वाद घेण्याचं विसरून जातात. तर नेहमी लक्षात ठेवा की आपण वटपौर्णिमा ही साजरी फक्त आपल्या नवऱ्याचे म्हणजे आपल्या पतीचे आयुष्य वाढण्यासाठी करत असतो. त्यामुळे आपण वटपौर्णिमेची पूजा करून आल्यानंतर आपल्या पतींचा आशीर्वाद घ्यायला विसरू नका. आता आपण बघूया की वडाचं झाड नसेल तर काय करायचं. जर वडाचं झाड जवळपास नसेल तर घरात वडाच्या झाडाचा फोटो, मोठं पान किंवा वडाची मूर्ती लावून पूजा करू शकता. फोटोसमोर फेरे मारता येत नसतील तर फक्त दोरा गुंडाळून तुम्ही पूजा करू शकता. पूजा विधिपूर्वक पूर्ण करायची आहे, तरीही पूजेचं फळ तुम्हाला मिळणार आहे. आता आपण बघूया की ज्यांच्या जवळ वडाचं झाड नाही त्या स्त्रिया काय करू शकतात. घरात फक्त कथा वाचन करायचे आहे आणि संकल्प घेतला तरी पूजा ग्राह्य धरली जाते. फेरे नसेल तरी फक्त दोऱ्याने झाडाभोवती गाठी मारून व संकल्पपूर्वक पूजा करायची आहे. आता आपण बघूया की गर्भवती स्त्रियांनी वटपौर्णिमेच्या दिवशी काय करावे. गर्भवती स्त्रियांनी फेरे न मारता फक्त संकल्पपूर्वकच पूजा करावी. गर्भवती स्त्रियांनी वटपौर्णिमेच्या दिवशी उपवास नाही केला तरीही चालू शकते, कारण त्यांची तब्येत जास्त महत्त्वाची असते. वटपौर्णिमेच्या दिवशी सती सावित्रीची कथा त्यांनी ऐकायची आहे, आपल्या नवऱ्याचा त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे आणि आरोग्य लक्षात घेऊन दीर्घ वेळ उभे राहणं टाळायचं आहे.
तर आता आपण बघूया की वडाची पूजा कोणत्या वेळी करायची आहे. सकाळी 6 ते 11 वाजेपर्यंत मुख्य पूजेसाठी अत्यंत शुभ वेळ आहे. संध्याकाळी 5:30 ते सूर्यास्तापूर्वी हा पर्यायी वेळ आहे. जर काही सकाळी अडचण आली असेल पूजा करताना तर तुम्ही या वेळेला पूजा करू शकता. संपूर्ण पौर्णिमा काळामध्ये ही पूजा केली जाऊ शकते, परंतु रात्री 8 नंतर वडाची पूजा टाळायची आहे. आता आपण बघूया की वडाच्या पूजेनंतर काय करावे. प्रसाद वाटायचा आहे. नवस असतील तर त्याप्रमाणे नवस पूर्ण करायचा आहे. वडाचं पान किंवा झाड पुन्हा त्रास न होईल अशा पद्धतीने व्यवस्थित ठेवायचे आहे की ज्याला पाय लागू नये. की वटपौर्णिमा ही अशा प्रकारे आपण साजरी करूया. वटपौर्णिमा ही केवळ पारंपरिक पूजा नसून ती स्त्रियांच्या प्रेम, श्रद्धा आणि त्यागाचं प्रतीक आहे. तर मित्रमैत्रिणींनो, वटपौर्णिमेची ही माहिती तुम्हाला कशी वाटली आणि मी वटपौर्णिमेची कथा याबद्दलचा संपूर्ण व्हिडिओ बनवला आहे, त्याचीही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. माझा दुसरा यूट्यूब चॅनल आहे PratikarshStories, यामध्येही मी हिंदीमध्ये वटपौर्णिमेची संपूर्ण माहिती आणि कथा याबद्दलची माहिती सांगितली आहे. तर तुम्ही त्या चॅनलवरती जाऊन तो व्हिडिओ बघा. माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. वटपौर्णिमेच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.